नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी सोमवारी बंद धरणे आंदोलन. महाराष्ट्र बंदमध्ये जिल्ह्यात देखील शांततेत बंद पाळण्याचे आवाहन. परभणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या युवकाचा मृत्यू प्रकरणी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. यामध्ये सोमवार 16 डिसेंबर रोजी परभणी जिल्ह्यात देखील शांततेत बंद पाळण्याचे आवाहन आंबेडकरी चळवळीच्या वतीने करण्यात आले आहे. बंद दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील उपोषण मैदानावर धरणे आंदोलन करण्याचा निर्णय देखील घेण्यात आला आहे. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात असलेल्या संविधान प्रतिकृतीची विटंबना झाल्याची घटना मंगळवारी 10 डिसेंबर रोजी घडली होती. या घटनेचा निषेध म्हणून बुधवारी 11 डिसेंबरला बंद पुकारण्यात आला. या दरम्यान दगडफेक, जाळपोळीची घटना घडली. सदर प्रकरणात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले होते. काहींना ताब्यात घेण्यात आले. यातीलच एकाचा न्यायालयीन कोठडीत असतानाच रविवारी 15 डिसेंबर रोजी मृत्यू झाला. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी असे मयताचे नाव आहे. घटनेचा निषेध करत तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. परभणीतील बाजारपेठ बंद झाली. आंबेडकरी अनुयायाच्या वतीने रविवारी सायंकाळी समाज बांधवाची बैठक पार पडली. या बैठकीत महाराष्ट्र बंदमध्ये सहभागी होत परभणी जिल्ह्यात शांततेत बंद पाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे. बंदमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. दरम्यान न्यायालयीन कोठडीत मयत झालेले सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृतदेह रविवारी सायंकाळी उत्तरीय तपासणीसाठी छत्रपती संभाजीनगरला पाठवण्यात आला. याप्रसंगी आंबेडकरी अनुयायांनी त्याला श्रद्धांजली अर्पण केली.
या ठिकाणी आंबेडकर चळवळीचे नेते आदरणीय वाकोडे साहेब बोलत आहेत, 2 मिनिट लक्ष द्या.
आज डॉक्टर बाबासाहेब संविधानाच्या विटंबनेच्या निषेधार्थ जे आंदोलन झालं, या आंदोलनात सोमनाथ सूर्यवंशी हे शहीद झालेले आहेत आणि त्यांना PM करण्यासाठी औरंगाबाद येथे नेण्यात येत आहे. तत्पूर्वी मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना एक 2 मिनिटाची श्रद्धांजली अर्पण करावी. सावधान. सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशीला, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.